Hi friends, S B Marathi Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा माझा सातवा का आठवा Vlog आहे हा. तर दिवाळी झालेली आहे आणि पोरं श्लोक आणि स्वरा पण त्यांच्या गावी गेले आहेत. आणि पोरं गावी म्हणजे त्यांनी गेले आहेत निपाणी खडकलाट, म्हणजे कर्नाटक गाव आहे त्यांचं आमचं. आम्ही इथं इचलकरंजीमध्ये आहे. तर तुम्हाला पाठीमध्ये म्हणजे जेव्हा व्हिडिओ पाठवले त्यामध्ये तुम्हाला कळेल की ते व्हिडिओ म्हणजे आम्ही इथं इचलकरंजीमध्ये आहे कामासाठी, मी आणि श्रद्धा. तर त्यांची इचलकरंजी म्हणजे आपले हे निपाणीमध्ये त्यांचे म्हणजे त्यांची सुट्टी दसऱ्याला सुट्टी असते त्यांची, म्हणजे त्यांची शाळा आता शाळा चालू झालेली आहे, त्या त्यासाठी ते आता श्लोक आणि स्वरा गेले आहेत गावी. आता इथं घरामध्ये आम्ही मी आणि श्रद्धा दोघांच असतो. मला पहिला इथं व्हिडिओ पण पाठलो आहे मी, मला इथं काम मिळत नव्हतं, तर मला काम पण मिळाले आता इथं सिक्युरिटी गार्ड म्हणून. तर आम्ही इथं मी सिक्युरिटी गार्ड फर्स्ट ड्युटी चालू आहे माझी आता. आणि इथं तर एकदम घर म्हणजे एकदम शांत शांत झालेलं आहे. पोरं होती तेव्हा एकदम म्हणजे असं पोरांचा दंगा वगैरे सगळं असायचा. आता त्यांनी गावी गेल्यामुळे तर आता शांत आहे सगळं. तर मी Youtube Video चालू केला आहे. का मला जास्त पा पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं आहे की मला जास्त एवढं काय बोलता येत नाही, म्हणजे जरा प्रॉब्लेम आहे, बोला बोलायला जास्त येत नाही, तर त्यासाठी मी Youtube चालू केला आहे. तरी मला सबस्क्राईब पण आहेत, सबस सबस्क्राईब पण आलेले आहेत चांगले, नऊ सबस्क्राईब झालेले आहेत. तर बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर मी तुमचा इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ मी पाठवेन. ओके, धन्यवाद.